अख्ख्या पूर्ण 52 सोसायट्यामध्ये फक्त 7 सेक्रेटरी आहेत. वेळोवेळी त्या ठिकाणी सोसायटीला मदत करत असताना, कारण सोसायटीचा आत्मा जिल्हा बँक आहे, सोसायटीजवळ काहीच नाही, जिल्हा बँकेने द्यायचं, 2% तरलता ठेवायची आणि त्या ठिकाणी कर्ज वाटप करायचं. अशा पद्धतीने केवळ सोसायटीच्या भरोश्यावर या ठिकाणी पूर्ण ही मार्केट कमिटी 11 जागा आहेत मोठ्या मतदानामध्ये, आणि म्हणून सोसायटीचा पूर्ण अभ्यास आहे. त्यामुळं मला या ठिकाणच्या इच्छुक उमेदवाराला विनंती करायची आहे, आज फक्त आता 2च दिवस उमेदवारी अर्ज भरायला आपल्याकडे बाकी आहेत. आता मला असं वाटतं की 2-3 सुट्ट्या आहेत, त्यामुळं ज्यांची इच्छा असेल त्याची नितीन भाऊला माझ्या कानावर टाका, ज्याने जे पक्ष असतील दुसरे सीतारामराव सरांना त्यांच्या लोकांनी टाकायला पाहिजे, सत्यशोधकचे ते त्यांच्या नेत्यांना, RPIचे त्यांच्या नेत्यांना कानावर टाकून आपण आपल्या उमेदवाऱ्या टाका. परंतु उमेदवारी देत असताना आपल्याकडे पूर्ण सोसायटी आहे का, सोसायटीत मतदान किती पडणार आपल्याला, काय नाही, एकूण किती सोसायटी आहे, आता कोणाची किती काय आहे, सगळं या पद्धतीने सगळं बारकाईनं पाहूनच त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागेल. कारण पुन्हा कमी जास्त झालं तर काही पूर्ण फायदा नाही. म्हणून इलेक्टिव्ह मेरिट हा मुद्दा जो आहे तो आपल्याला मध्यनजर ठेवूनच त्या ठिकाणी तिकीट द्यावं लागेल. आणि मला आणखी विशेष विनंती करायची आहे की ज्या उमेदवाराची आर्थिक परिस्थिती चांगल्यापैकी सुदृढ आहे त्यांना सुद्धा ह्या गोष्टी नेत्यांच्या कानावर टाकलं पाहिजे. कारण आता हे तिकडं जे आता जे त्याने जे चर्चा चालू आहे तिकडं की सोसायटीचे सदस्य आणि ग्रामपंचायतचे सदस्य विकत घेऊनच आम्ही मतदान करतो, आमच्याकडे पैसा खूप आहे, अशा प्रकारचं जे त्यांची जे भूमिका चालू आहे, एकंदरीत पैशानं त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशाही परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारांनी त्या दृष्टिकोनातून आता करतील नितीन भाऊ.
उपाध्यक्षपद पाटील साहेबांना भांडून घेतलं आणि सचिवपद तुम्हाला मिळालं, आमच्या हातात काय आलं? घंटा. त्यामुळं आपल्या जागा किती येतील कदम सर, आपल्या हिस्स्याला काय येईल हे महत्वाचं नाही, तर विरोधकाला आपल्याला त्या ठिकाणी चारी मुंड्या चित करायचं आहे हे महत्वाचं आहे. कोणाच्या हिस्सेला काय येणार नाही. या ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई म्हणून आपण ही निवडणूक लढणार नाही, तर या ठिकाणी वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडी म्हणून आपण ही निवडणूक लढणार आहोत. आणि त्यामुळं वसंतराव नाईकाच्या नावावर असलेली ही आघाडी आपल्याला या ठिकाणी जिंकून आणणं हे महत्वाचं आहे. आपल्या हिस्सेला काय येणार आहे हे महत्वाचं नाही आहे. मी सुद्धा सर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे 2-2, 3-3, 5-5 माजी आमदार आहेत, पण तरीही तुम्हाला अधिकार देतो, तुम्ही आमच्या जागा ठरवा.
काही हरकत नाही. जो इलेक्टिव्ह मेरिटचा उमेदवार असेल तोच उमेदवार घ्या, नसता त्याला तिकीट देऊ नका, उमेदवारी देऊ नका. आपल्याकडे APMC ची एवढीच निवडणूक नाही आहे, मान्य आहे मला. ते म्हणतात ना हिंदीमध्ये कहावत आहे, एक अनार सौ बीमार, काहीतरी असं, तशी स्थिती आहे. बरेच दिवस झाले स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका नाही आहे आणि त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला निवडणूक लढवायची इच्छा आहे. परंतु या ठिकाणी आपण 18 लोकांना उमेदवारी देणार आहोत. सर, मी सुद्धा आज फॉर्म भरला व्यापारी मतदारसंघातून, मला जर वाटलं तर द्या उमेदवारी. आणि त्यामुळं निश्चित स्वाभाविक आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडणूक लढवायची इच्छा आहे, परंतु APMC ची एवढी एकच निवडणूक नाही आहे, तर यापुढे आपल्याला अनेक निवडणूक आहे. आता आपल्या सरकारनं सर नवीन कायदा केला, मागच्या वेळी आपलं सरकार असतानाच आपण तो कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात आणला. APMCच्या निवडणुकीत सुद्धा अवर्ग आपली APMC असल्यामुळं 4 आपण शासनाकडून या ठिकाणी प्रतिनिधी नियुक्त करणार आहोत, 4 संचालक आपण सरकारच्या वतीने या ठिकाणी नियुक्त करणार आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यकर्त्याला ऍडजस्ट करायचं आहे. पालकमंत्री साहेबाचा आपल्या इथं आपण नागापूरला आले त्यावेळी पालकमंत्री साहेबाचा आग्रह होता की लवकरात लवकर आपण समितीची नावं द्या. त्यामुळं आपण येणाऱ्या काळामध्ये बसून समितीमध्ये सुद्धा सर्व गोष्टी आपण व्यवस्थित कार्यकर्त्याला ऍडजस्ट करू शकतो. विशेष कार्यकारी अधिकाऱ्याची नावं सुद्धा आपल्याला द्यायची आहे, ती सुद्धा आपण लवकरात लवकर दिली पाहिजे. कार्यकर्त्याला ऍडजस्ट करण्याकरता, कार्यकर्त्याला सन्मान करण्याकरता, कार्यकर्त्याला पद देण्याकरता प्रचंड प्रमाणामध्ये पद आहे. आपण सत्तेमध्ये आहोत, जवळपास 21 वेगवेगळ्या समित्या आहेत ज्या समित्याचं गठन आपल्याला करायचं आहे. जिल्हास्तरीय समिती आहे, तालुकास्तरीय समिती आहे, त्याचबरोबर राज्य शासनाच्या वेगवेगळ्या समित्या आहे, दवाखान्याची समिती आहे, प्रत्येक ठिकाणी गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असेल त्याची समिती आहे. त्यामुळं कार्यकर्त्याला देण्याकरिता सत्ता असल्याच्या नंतर आपल्याकडे भरपूर व्यवस्था आहे. परंतु या निवडणुकीमध्ये केवळ 1500, जवळपास 1500, काही 10-20 वर होतील, 1500 लोकांची ही निवडणूक आहे. त्यामुळं कोणी कितीही आव आणला तर त्याला काही अर्थ नाही. यामध्ये सोसायटी मतदारसंघाचे जे संचालक आहे, गावाच्या विविध कार्यकारी सोसायटीचे, त्यांना मतदानाचा अधिकार आहे. ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य अशा लोकांना मतदानाचा अधिकार आहे. व्यापारी मतदारसंघात नोंदणी असणाऱ्याला मतदानाचा अधिकार आहे. हमाल व्यापारीमध्ये नोंदणी असणाऱ्यांना मतदानाचा अधिकार आहे. आणि त्यामुळं 1500 पेक्षा जास्त लोकांची ही निवडणूक नाही आहे. आणि त्यामुळं जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा प्रचंड वापर करून धनशक्ती त्या ठिकाणी लढत होती, तशाच पद्धतीचा प्रयत्न. कारण इथं काय पाटील साहेब, एक जागा भरली की 50 लाख, एक जागा भरली की 60 लाख, काही चिंताच नाही आहे.
सातारा लुटायचं आणि पुण्याला दान करायचं, काही चिंता नाही आहे. आणि त्यातल्या त्यात साहेबराव कांबळेचे दाबलेले भरपूर आहे, ते मार्केटला आलेच नाही, त्यामुळं होऊ शकते की त्याचाही वापर या ठिकाणी होईल. त्यामुळं कार्यकर्त्यांना, मतदारांना या निवडणुकीमध्ये कुठेही डगमगायचं नाही. आपला विचार हा या ठिकाणी वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडी कशा पद्धतीनं निवडून येईल, या ठिकाणी अंकुश देवसरकर साहेबांना सांगितल्याप्रमाणे झालेल्या मतदानापैकी 2/3 मेजॉरिटीनं आपल्या सीटा त्या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला माहीत आहे की आपण जिनिंग प्रेसिंग या ठिकाणी ताब्यात घेतलं, सत्यशोधक सहकारी पॅनलच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी निवडणूक लढलो, त्यांची परिपूर्ण तयारी झाली होती. सोबत नंतर आम्ही आलो, आमच्यानंतर पाटील साहेब आले, पाटील साहेब आमच्यानंतर येऊनही मोठा वाटा त्या ठिकाणी घेऊन गेले. परंतु वाटा जरी मोठा घेऊन गेले सर, तर आपल्याला लांबचं राजकारण पाहणं गरजेचं आहे. वाटा कितीही मोठा नेला असेल तर शेवटी आपली त्याला सतरंजीहून काढलं आणि गादीवर येऊन बसले. त्यामुळं आपल्यासोबत सगळं येणार आहे, आपल्यासोबत सगळं येणार आहे. त्यामुळं चिंता करायची काही कारण नाही. शेवटी आपण या ठिकाणी निवडणुका लढवत असताना आपली विचारधारा ही महत्वाची आहे. त्या ठिकाणी ज्या पद्धतीने या निवडणुका हे लढवत आलेल्या आहे आणि ज्या पद्धतीने या निवडणुकामध्ये पैसा लावायचा, पैशातून निवडणुका जिंकायच्या आणि तो पैसा त्याच ठिकाणी त्याच संस्थेला पूर्ण डबडबाईला आणून काढायचा, अशा पद्धतीचं काम यापूर्वी यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या संस्था सर्व पूर्वपदावर आणायच्या आहे. ज्या पद्धतीनं नारायणराव पाटील वानखेडे असतील, भाऊसाहेब माने असतील, जेठमलजी माहेश्वरी असतील, यांनी या संस्थांची स्थापना केली. या भागातील शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, या भागातील शेतकऱ्याला दोन पैसे जास्तीचे मिळाले पाहिजे, हा उदात्त दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु यांनी सहकारातून समृद्धीकडे म्हणतात, परंतु यांनी सहकारातून स्वाहाकाराकडे अशा पद्धतीचं काम या संस्थामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला या सर्व संस्था जाग्यावर आणायच्या आहे. जिनिंग प्रेसिंग आपण मागच्या 1.5-2 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं जागेवर आली. सरांच्या नेतृत्वाखाली, शिवाजीराव माने साहेबांच्या, जितूभाऊ पवारच्या नेतृत्वामध्ये आज संस्था त्या ठिकाणी मला वाटतं जवळपास 1,47,000, 1,76,000 रुपये काहीतरी आपल्या ज्यावेळी चार्ज घेतला त्यावेळी खात्यात होते. आता किती झाले सर? 50च्या वर. 1,47,000 रुपये शिल्लक असलेली संस्था ताब्यात घेतली आणि 1.5 वर्षामध्ये आज 50 लाख रुपयापेक्षा जास्त शिल्लक आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आता जवळपास 700 दुकानाचं कॉम्प्लेक्स आपण त्या ठिकाणी निर्माण करत आहोत. काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. जर कदाचित APMC ची निवडणूक लागली नसती तर त्याचं फायनल डिझाईन आपण त्या ठिकाणी मंजूर केलं असतं. त्याचबरोबर खरेदी विक्री संघाचं सुद्धा या ठिकाणी राजकारण करायचं म्हणून राजकारण करतात. या
सुविधा करता येतील तेवढ्या आपण करणार आहोत.
काल परवाच आम्ही, मी असो, नितीन भाऊ असो आणि माजी आमदार प्रकाश पाटील साहेब असो, एका गुळाच्या कारखान्याला आम्ही भेट दिली. येणाऱ्या 1 ते 2 वर्षांमध्ये शेतकरी बांधवासाठी हा गुळाचा कारखाना उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कृषी उत्पन्न बाजार समिती जर आपण जिंकलो तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही आपल्याला योजना आहेत, केंद्रातल्या ज्या काही योजना आहेत, त्या खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील माझ्या शेतकरी बांधवांना समृद्ध केल्याशिवाय राहणार नाही. एवढी हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.